संध्याकाळी रात्री आवाज आला तेव्हा पडलं ते. 150-200 झाड येईन ते.
150-200 झाडे आहे.
हां.
काल किती वाजता हे वादळ होतं रात्री?
रात्री 9 तर 11पर्यंत चाललं असेल ते.
म्हणजे खूप जोरदार वा
हां, जोरदार बंद नाही होत होतं ना ते.
हां हां. आणि आपले केळीचे जी हाईट आहे ते उंच आहे.
उंच आहे.
आणि घड लागलेले आहेत.
घर लागले.
पूर्ण किती आहेत आपले शेतात?
लागवड का?
हां,
लागवड 1500.
1500.
हं.
मग त्यापैकी हे जे काल वादळ झालं त्यामुळे किती आडवे झाले?
150-200च्या अंदाजे आमच्या 200-100पर्यंत.
म्हणजे आता घड चांगले निघण्या म्हणजे घड लागलेले होते. हां, वजनदार.
हां, वजनदार होते ना. आता 75 झाड निघलं ना, त्याचे वजन 11 क्विंटल आलं आहे.
हां हां. अच्छा अच्छा.
या.
हे 150-200 याचे जास्त आहे
हां, याचे बी समजीला तुमचे 22 क्विंटल 23 क्विंटलच्या लगभग वृक्ष.
नुकसान. तर पंचनामे करून शेतकऱ्यांना काहीतरी
मिळायला पाहिजे.
शासनाने पंचनामा केले पाहिजे.
के नाव बी सांगू.
काय नाव आहे आपलं?
क्षेत्राचे नाव ताराचंद रामदास.
अच्छा.